अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami Samarth. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते मी आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, आता श्रावण महिना येत आहे, तर पाच ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होत आहे, पहिला सोमवार येत आहे. तर याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे, सेवा कशी करायची, कसा अभिषेक करायचा आणि त्याच्या निमित्त मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. तर आज मी तुम्हाला अशी छान सुंदर अशी माहिती देणार आहे, तर सगळ्यांनी माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझे दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर श्रावण महिना हा सगळ्या वर्षामधला खूप पवित्र महिना मानला जातो. यंदाचा जो श्रावण सोमवार आहे ना, तर तो खूप खास आहे आणि यंदा आहे ना पहिला सोमवार येत आहे बघा, पहिला श्रावण महिन्याचा सोमवार येत आहे. आणि तसंच आहे ना या श्रावण महिन्यात आहे ना पाच सोमवार येत आहेत बघा. पाच सोमवार आपल्याला व्रत पूजा सेवा करायची आहे. तर श्रावणामधला आहे ना प्रत्येक सोमवार आहे ना हा खूप विशेष मानला जातो. अर्थात काय तर प्रत्येक दिवस हा श्रावण महिन्यामधला शुभच असतो आणि खूप महत्त्वाचा असतो प्रत्येक दिवस. श्रावणामध्ये जे सोमवार येतात ते खूप फलदायी मानले जाते आणि खूप असं फळ अतिपटीने आपल्याला भेटत असतं. या महिन्यामध्ये ना श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही बघा सांगितल्याप्रमाणे आहे ना जर सेवा केली, पूजा केली, व्रत केलं तर तुमचं आहे ना सगळं संकट दुःख दूर होणार आहे. तसंच आपले जर समजा काही आर्थिक समस्या असतील, काही आर्थिक असे प्रॉब्लेम असतील ना, तर ते सुद्धा आहे ना काढून टाकण्यासाठी आहे ना हा म्हणजे महिना आहे ना खूप आपल्याला फायदेशीर असतो. तर बघा या महिन्यामध्ये ना श्रावण सोमवार आहे ना हा महिना आहे ना म्हणजे बघा शिवभक्त आहे ना उपास करत असतात, पूजा सेवा करत असतात. तसंच आहे ना अर्थात आपण सगळेजणच उपास करत असतो आणि आपण जर श्रावण सोमवार जर केला, पूजा केली आपण, तर आहे ना आपल्या आहे ना जीवनातल्या अनेक समस्या दूर होत असतात. तर बघा बरेच लोक आहे ना श्रावण जर महिना आला तर श्रावण महिन्याला श्रावण सोमवारला आहे ना खूप असं खूप महत्त्व देतात. भले ते पूर्ण वर्षभर काहीच करत नाही, पण जर श्रावण महिना आला तर त्यांच्या घरामध्ये खूप ते नियम पाळतात, नियम वगैरे सगळं पाळत असतात नाही का, आणि तसंच ते पूजा वगैरे करतात जास्त प्रमाणात. तर आता आपण बघूया आता श्रावण महिन्यामध्ये व्रत कसं करायचं. तर बघा आज मी तुम्हाला अतिशय असं थोडक्यामध्ये सांगत आहे आणि पूजा वगैरे सेवा कशी काय करायची तो नेक्स्ट व्हिडिओ येईल लवकरच. तर आता मी फक्त थोडक्यातच सांगते तुम्हाला, जास्त सांगत नाही, नाही तर व्हिडिओ मोठा होईल. तर आपण श्रावण सोमवारमध्ये बघा उपवास करत असतो, व्रत करत असतो. आपण काय करत असतो, आपण पूर्ण दिवसभर आपण व्रत करतो, आपण काही खात नाही. म्हणजे कोणी फळं खातात, कोणी खिचडी खातात नाही का. तर तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही खाऊ शकता आणि आपण संध्याकाळी उपवास सोडत असतो त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आणि तसंच आहे ना बघा यावेळेस ज्यावेळेस आपलं सोमवारचं हे असतं, श्रावण सोमवार असतो, त्यावेळेस बघा भगर खायची नसते, भगर वर्ज्य करायची असते, खायची नसते. तर तुम्ही खिचडी फळं वगैरे खाऊ शकता, म्हणजे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता आणि संध्याकाळी तुम्ही उपवास सोडू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मी सांगणार आहे बघा श्रावण आता सोमवार येत आहे पाच ऑगस्टला, त्याच्या आधी तुम्ही तुमच्या घरामध्ये शिवपिंड घेऊन या. तुमच्या घरात जर नसेल, जर तुमच्या घरात असेल तर काही हरकत नाही, तुम्ही मग नका आणू. जर तुमच्याकडे जर नसेलच तर तुम्ही शिवपिंड आणू शकता, स्थापित करायचं आहे तुम्ही शिवपिंड श्रावण महिना सुरू व्हायच्या आतमध्ये. आपण आपल्या घरामध्ये आहे ना महादेवाची आहे ना मूर्ती किंवा फोटो आपण पूजत नाही, त्यामुळे ते फोटोसुद्धा आपल्या घरामध्ये नसावे. आणि तुमची आहे ना म्हणजे शिवपिंड जर असेल तर फक्त शिवपिंडच ते असू द्या, त्याच्यावर जर नाग असलेली शिवपिंड कधीही घरात नसावी. आपल्या महादेवाची आहे ना फक्त आहे ना शिवलिंग शिवपिंड स्वरूपात आहे ना त्याचं पूजन केलं जातं. त्यामुळे आपल्याला अभिषेक करायचा असतो. ज्यावेळेस आपला सोमवार येतो श्रावण सोमवार, त्यावेळेस बघा पाच सोमवार आहेत तर पाच सोमवार तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही देवपूजा करता, सकाळी ज्यावेळेस तुम्ही देवपूजा करता, पण तसेच आपण देवांची आंघोळ करतो नाही का, तर त्याच वेळेस तुम्हाला अभिषेक करायचा आहे शिवपिंडीवर. तर आता अभिषेक कसा करायचा तर पहा, आता अभिषेकसाठी तुम्ही काय काय म्हणजे गोष्टी अर्पण करू शकता शिवपिंडीवर. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, अभिषेक करताना तुम्ही दुधाचा करू शकता, कच्चं दूध असतं तर त्याचा तुम्ही करू शकता. बघा दूध आपण ज्यावेळेस गरम करतो त्या त्यावेळेस ते दूध कधी वापरू नये अभिषेक करण्यासाठी, फक्त कच्चं दूध तुम्ही वापरायचं आहे. तर तुम्ही कच्चं दूध वापरू शकता. तसंच गंगाजल, मध आणि तूप, अक्षता, बेलपत्र, धोत्र्याचं फूल अशा बऱ्याच गोष्टी आपण अर्पण करत असतो. तर ज्या ज्या गोष्टी आपण अर्पण करतो ना शिवपिंडीवर तर त्या त्या गोष्टींचं आहे ना महत्त्वसुद्धा आहे. त्यानंतर तुम्हाला अभिषेक केल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे तर संध्याकाळी तुम्हाला भगवान आपल्या शंकरांची तुम्हाला आरती करायची आहे आणि तसंच जी व्रतकथा असते तर ती सुद्धा तुम्हाला वाचायची असते. आणि ज्याला काहीच जमणार नाही त्यांनी फक्त बघा अभिषेक करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जरी जप केला तरी चालणार आहे. अतिशय उत्तम, खूप फायदे आहेत या व्रताचे. तर हे व्रत आहे ना कोणीही करू शकतं, असं नाही की आता यांनी करायचं का आणि त्यांनी करायचं का, बघा काही नाही. बघा स्त्री पुरुष कोणीही करू शकतं, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत आपण सगळेजण हे व्रत करू शकतो, याला काही वयाचे बंधन नाही. तर आता तुम्हाला मी आधी सांगितलं की पाच सोमवार आहेत. आता या या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये श्रावण महिन्यामध्ये पाच शिवामूठ आहेत. तर आपल्याला काय अर्पण करायचं असतं पाच सोमवारी, आता बघा मी तुम्हाला सांगते. तर प्रत्येक सोमवारी आहे ना अनेक अनेक म्हणजे अमुक अमुक धान्याची आहे ना शिवामूठ वाहिली जाते. तर आता बघा श्रावण कधीपासून चालू होतो, आता मी तुम्हाला सांगितलं की पाच ऑगस्टपासून सुरू होत आहे. तर पहिला श्रावणी सोमवार हा आहे ना पाच ऑगस्टला येत आहे आणि शिवामूठ आहे तांदूळ. बघा आपल्याला तांदूळ व्हायचे आहेत शिवपिंडीवर. तर शिवपिंडीवर तांदूळ अर्पण केल्याने काय होतं तर बघा धनाची प्राप्ती आपल्याला होत असते. आणि तसंच आहे ना दुसरा दुसरा श्रावणी सोमवार आहे बारा ऑगस्ट, म्हणजे त्यावेळेस आहे दुसऱ्या श्रावणी सोमवारी आहे शिवमूठ आहे तीळ. तर आपल्याला पांढरे तीळ जे असतात पांढरे तीळ आपल्याला अर्पण करायचे आहेत. ज्यावेळेस आपण पांढरे तीळ अर्पण करतो शिवपिंडीवर, ज्यावेळेस आपण पांढरे तीळ अर्पण करतो त्यावेळेस काय होतं तर पांढरे तीळ तिळाने सर्व पापांचा नाश होत असतो. बघा आपण आपण माणसं आहोत तर आपल्याकडनं कळत न कळतपणे आपल्याकडनं काही वाईट चुका होत असतात, काही पाप होत असतं, तर तेच पापांचा आहे ना नाश होत असतो. त्यामुळे आपल्याला पांढरे तीळ आपल्याला अर्पण करायचे असतात. आणि तिसरा श्रावणी सोमवार आहे एकोणीसला. बघा एकोणीस शिवामुठ आहे मूग, तर हिरवे मूग आपल्याला अर्पण करायचे आहे शिवपिंडीवर. शिवपिंडीवर हिरवे मूग अर्पण केल्याने काय होतं तर आपली जी काही नकारात्मकता असते तर ती राहत नसते. जर कोणत्याही प्रकारची आपल्याकडे जर नकारात्मकता असेल आपल्यामध्ये तर ती नष्ट होत असते आणि आपल्या कामामध्ये सुद्धा काही अडथळे असतील, काही अडचणी असतील तर त्यासुद्धा दूर होत असतात आणि आपल्या कामामध्ये यश येत असतं. त्यामुळे आपल्याला हिरवे मूग हे अर्पण करायचे असतात. आणि चौथा श्रावणी सोमवार आहे सव्वीस तारखेला, शिवामुठ आहे जव. म्हणजे कोणी जवस बोलतं तर कोणी जव बोलतं, तर ब जवस आपण ज्यावेळेस अर्पण करतो शिवपिंडीवर त्यावेळेस काय होतं तर जवस अर्पण केल्याने शिवपिंडीवर आपली बघा अनेक दिवसांपासून काही कामं रखडलेली असतात नाही का, तर ते ना अनेक सम समस्यांपासून आपलं रक्षण होतं आणि तसंच आहे ना आपली कामंसुद्धा ती आहे ना पूर्णत्वाला जात असतात. त्यामुळे आपल्याला हे जवस हे अर्पण करायचं असतं शिवपिंडीवर. आणि आता सगळ्यात शेवटचं सोमवार आहे, श्रावणी सोमवार आहे तो म्हणजे दोन सप्टेंबरला, तर त्या दिवशी पोळासुद्धा आहे, तर त्याच्यासुद्धा व्हिडिओ येईल लवकरच. तर श्रावणी आपलं श्रावणी सोमवार आहे दोन तारखेला, तर शिवमूठ आहे सातू. ज्यावेळेस आपण सातू अर्पण करतो शिवपिंडीवर त्यावेळेस काय होतं माहिती आहे का तुम्हाला आहे ना, आपल्या ना शरीराच्या व्याधी आहे ना त्या बऱ्या होत असतात, म्हणजे ते दूर होतात. आणि तसंच आपलं काही आजारपण असेल ते सुद्धा आहे ना बरं होत असतं, ते दूर होत असतं. म्हणजे असे हे फायदे असतात शिवपिंडीवर आपण ज्यावेळेस अर्पण करतो काही गोष्टी तर त्याचं असं महत्त्व खूप असतं. तर आता तुम्हाला समजलं असेल अशा प्रकारे आपल्याला शिवमूठ आपल्याला अर्पण करायचे ते शिवपिंडीवर. पाच सोमवार येत आहेत, सगळ्यांनी लक्षात ठेवा. बघा अतिशय असा श्रावण सोमवार हा अतिशय असा पवित्र मानला जातो, त्यावेळी जास्तीत जास्त आपल्याला सेवा करायची असते, तर सगळ्यांनी सेवा आवर्जून करा असं मी तुम्हाला सांगेल. आणि रुद्राभिषेक कसा करायचा आपल्याला, आणि तसंच आहे ना बऱ्याच अशा सेवा भरपूर आहेत श्रावण महिन्यात आपल्याला करायच्या आहेत, तर त्याच्यासुद्धा लवकर व्हिडिओ येईलच. जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझे दररोजचे तुम्ही व्हिडिओ जे नवीन येतील मग ते तुम्ही बघू शकता. मग तर चला आजचा व्हिडिओ इतकाच होता आणि तुमचे काही प्रश्न असेल तर मला तुम्ही नक्की कमेंटद्वारे विचारू शकता. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.